तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आज सर्वांना प्रथम एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तरी पण आपल्याला सुट्टी नाही, कारण आपली आवनी झाली. त्यात ऊनही भरपूर पडलाय. चालू इकडे वरती खूप डोंगराला एक शेत आहे आपलं, त्या शेताला पाणी आहे का नाही ते पाहायला चालू आहे. तर माणसं गेल्यात पुढं, तर बघूया पाणी आहे का नाही मित्रांनो.
तर मग पाणी नसल्यामुळं हे बघा कोरडा चिखल केला होता, हे थोडंसं जोरात आलं आहे, त्याच्यावर चाली आवनी मित्रांनो. हे बघा मोठे काढून ठेवलं बाहेर, हे तर लावा घेतला आहे. हे बघा थोडंसं पाणी होतं त्याच्यावरती आवनी चाली आणि थोडंसं असाट चिखल केलं आहे. इकडं भाऊ आला आहे, बरंचसं रोप खणलं होतं पण पुढं पाणीच नाही, कोरडंच आहे बघा. ते कोरडंच आपल्याला नांगरायला लागणार आहे. चलतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने आज आपण नांगरणी करतो.
आलो होतो चिखल करायला, वाणी करायला लागली बघा, एकदम कोरडं असंच पाय कोरडं, वावर आहे कोरडा आहे. इकडे पाठीमागं रोप आहे बघा, इकडे वाहनी झाली, आता इकडे वाणी करायचा होता चिखल, पण पाऊस नसल्यामुळे इथं वाणी करायला लागली मित्रांनो. हे बघा कडक ऊन पडलाय, हे बघा सूर्य निघाला. असंच जर चालत राहिलं तर कसं व्हायचं शेतकऱ्याचं. ही आहे आपली बैलजोडी. चला आता वाणी तरी करून घेऊ. चला हे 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 अशी आहे मित्रांनो, दश आणला तर चिखल कराय तर करतोय वाणी काय आता. चला तर मित्रांनो, अशा आहे आपली शेतकऱ्याची परिस्थिती. व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघू पाऊस येतोय की नाही आज. तर असंच आपल्याला कोरडं आवायला लागत आहे. चल तर मित्रांनो आपण घेऊ वाणी करू मग काय आता. होय
हे बघा मित्रांनो, बराच वेळ झाला पाणी वरून जिरानं वळून वळून मग एवढा पाणी साचलाय आणि त्याच्यात आता आवायला सुरुवात केली. बरंचसा भिजलाय ना, आपण त्या पाणी पाटापाटानं वळवलं होता त्यानं एवढं भिजलंय मित्रांनो.
आणि फुल कडक ऊन होता. आज रेनकोट घ्यायची गरज नव्हती मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण आता थोडंसं भात लावून घेऊ. तर मित्रांनो, हे बघा, जस्ट थोडंसं पाऊस आला. दिवसभरातून पहिल्यांदा पाऊस आला आहे. चार वाजले तेव्हा पाऊस आला आहे, तेव्हा आपल्याला रेनकोट घेतला आहे. एवढं रोप खणायचं आज पण माझं मागं आपलं एवढं एक कोपरा लावून झालं आहे. वावरातला वीस एक टक्के भात लावून झाले फक्त. अजून भरपूर लागवड करायची मित्रांनो. तर खूप पावसाची गरज आहे, पण पाऊस काही पडत.
गर्दी होती तिथं, वाहनी करायला लागली आपली. तर मित्रांनो, आता टाईम झाला, चला तर घरी जाऊ मित्रांनो. इथं जात जात रस्त्याला ना एक आंबा पाहिला होता मित्रांनो, पर एकादशीपर्यंत आंबच आंबेली एकच आंबा, तीन होतं पण तीन त्या पिकून खाली पडले होते, खाल्ले आपण. आता एक आहे ती साख झाली तिची, तर तो पाडायचा आपल्याला. तर चला तर मित्रांनो, समोर दाखवतो तुला इथं आंब्याचं झाड आहे मित्रांनो. मग हे आंब्याचं झाड आहे, तर आपल्याला ते आंबा पाडायचा आहे. भरा मोठा दगड घेऊ आपण. बघा दगड घेतलाय, आंबा दाखवतो तुम्हाला तत्पूर्वी.
हे बघा, या समोर झाड दिसतं ना, या आंब्याचं एकांटी झाड आहे मित्रांनो. हे बघा किती एक आंबा बाकी आहे बघा, ज्या मोठे. तर चालतं आपण त्याला दगड मारून बघू, पाडला तर पाडला, पिकलं का नाही ते कळलं आपल्याला. आपण नेला दुसरा कोणी घेऊन जाईल त्याच्यामुळं. मग मला वाटतं पडला खाली, दगड मारली मग. चालतं मित्रांनो,
तरी पण आपण खाणार आहे मित्रांनो, कारण आता कुठेच आंबे भेटत नाही. हा आपल्याला भेटलाय. तर चला तर मित्रांनो जाऊयात घरी. आज एकादशी निमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. चालतं मित्रांनो, स्वयंपाक झाला असेल तुम्हाला दाखवतो कसा काही स्वयंपाक बनवला आहे आज बायकोनी. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि घरी आला तर मस्त पुरणपोळीचा बेत होता आहे बघा. पोळी, भजी, कुरडया, पापड्या अशा पद्धतीने जेवणाचा बेत होता मित्रांनो. आज एकादशीचा उपवास एवढा आहे, आज दिवसभर उपवास होता आणि त्यात भाऊ आला आहे, त्याच्यामुळं मग आज पोळ्या बनवल्या होत्या. हे बघा आई पोळ्या वाटते, इकडं भाजी होते. तर मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा एकदा असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, काळजी घ्या तुम्ही.